भाचीचे लग्नासाठी
ठरलीस का नाही?
मला नाही लढायला. मी माझ्या लग्नात नाही लढ.
ही मावशी पहिलेच पंक्तीला बसलेली आहे. इकडे बघा, मस्त चिकन तलीत लावलेले आहे. हल्दीशी आलेलो आहे आणि आता आपण झाडा लावू. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भाचीची हळद आहे, कशीच भाचीची, आणि आता मी तिकडे चाललेलो आहे, कारण आता जेवण पण बनवायचं चालू झालं असतं तिकडे, मटण तोरायला लागेल ना. आणि इकडे बघा, भावाने आजच झाडं आणलेले आहेत, ती पण आपल्याला आजच लावायची आहेत. पहिला आपण तिकडे जाऊ हल्दीशी, कारण जेवण मटण तोडायला लागेल ना आई. आणि जेवण झाल्यावर आपण इकडे पहिला नंतर येऊ झाडे लावायला. पहिला आपण हल्दीशी चला. आणि मित्रांनो, इकडे वजरी डाळ चालू आहे.
नेल भाई, नेल नेल.
रांद्या भारी हो.
हा राण्या बाबा 12 वर्षी मागवलाय.
हा? नुसता घातलेला आहे का हा?
पेन 12 पडा, पेन 12 बाराशी मागवलेला आहे रांडेने बाहेर साहेब.
पेन बाहेरचा आहे का हो? हा?
रेल्वेशी झोंबी घेतोय तो, रेल्वेशी झोंबी घेतोय.
कवा. आणि इकडे मटण चालू आहे.
बारका तो याचा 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 बारकाचा
अलिबागशी मागवला आहे.
अलिबागची, यो अलिबागची, यो अलिबागची माणूस.
कांदा कापला का?
हे कांदा कापलं का?
हे आमचे कुंडवालचे रांदे ओरिजिनल. वजरी डाळ का काय आहे?
दाल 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 वजडी.
वजरी डाळ. हा
चव वरचे मुलुकचेच, चव वरचे मुलुकची तुम्हाला.
हा हा बोटा तुटतीन डायरेक्ट.
हा.
आणि आता मटणाला सुरुवात केलेली आहे. तर आमचे ओरिजिनल रांद्या अमृत दादा. आणि इकडं बटाटे कापणार आहेत, स्पेशली बटाट कापणार. हा लगेच ठेवला असं कापली का दशरथचा. आम्ही इकडे रांद्यांसाठी फुल सोय केलेली आहे थंड्याची. थंडा पिऊन मातीन वाटत. आणि इकडे बिनकामाचे रांदे साईडला उभे आहेत.
गजब बेइज्जती.
हा आल्यापासून साईडलाच उभा आहे.
तिथं जाईल.
हा, काहीच काम केलं नाही वाटतं.
हल्ला नाही अजिबात.
इकडे बघा मित्रांनो, करवले पाचची हलद आहे ना, 5:30नीच वाजवलेला आहे. आणि आमचे सुनबाईनी मेकअप केलेले आहे. आणि इकडं वर्मा आहे बघा. मुर्तारी का कोण? थांबा कोण उमलवशी उमलवला भाऊ म्हणा. यो कोण मुर्तारी? मुर्तारी टाकाटाक झालाय. आता काय या या या. ओय उकाना उकाना घ्या. अरे उकाना घ्या जास्त आवाज बेबी शेट बर लागले नाही. सोना सेट तुमच्या वेळेवर टाइम झाला. हा आवडा टाइम कुठं नाटाला बेबी एकदम भारी दिसते. हा इकडं बा इस्त्री फिरवली का काय असा ना?
आला.
पहिलेच खुर्चीवर बसले.
पहिलीच खुशी बसलोय.
आईस्क्रीम खाऊ लागा पहिली.
चहा पिला नाही, इकडे आलोय.
हा लास्टला येणार नाही कोणी, पहिली बसलीस का?
चहा पिला नाही आलोय. जाऊ दे, कांसी
करवला निघायला लागतं.
निघायला लागतंय नाही तर मेकअप पावडर लावली का आली.
मग तुला काय नुसती पावडर लावली का झाला? हा मग कुठं गुलगुले
मग तो तिकडे गुलगुले करायला येईल तुम्ही तिकडून इकडे आलो वरती. मग
अशी सुरेख कशी बयुनुरी येऊनी पाठी वैसली हो, अशा सख्या ग बहिणी येऊनी पाठी वैसली. हा उभंच उभंच असलं. बोलवा राधा कृष्णाचा असा फिरवा उर्दन वैरण भरायाला, बोलवा गणपती देवाला उर्दन वैरण भरा, उर्दन वैरण भरायाला, बोलवा खंडोबाचा द्वारा उर्दन वैरण भरायाला.
सुप्रतिष्ठ देवालंकराते स्वस्ति प्रियंता नमः. नमो पुरुषां देवताभ्यो नमो नमः. हवनि जलमणि मन्त्रेण क्रियेण भक्तिन सुरेश्वर अन्यथा शरणोपदे सर्वेषा देवस्य नमो नमः. सुप्रतिष्ठ मंगलं दीर्घमायुदिन नमः. सकलं ददाति अस्मिन् जलेन हवनि जलमणि मन्त्रेण क्रियेण भक्तिन सुरेश्वर अन्यथा शरणोपदे.
वेफर होतातली. हा आलेले वेफर होतातली. वेफर वेफर गावच्या टायमिंग वाले. हा जा लाव जा. हा मेकअप वाले इथं मेकअप बघत बरे गेले. हा का नाही तरी ही बहिणी. हा हा अन्याय केला नाही. बघू मग कशी दिसतंय. भेटली का नाही आईस्क्रीम? भेटली का नाही आईस्क्रीम?
वेपर खाली नाही मग थंडा पण खाला, थंडा पण पिला.
खाली आईस्क्रीम येईल आता, जाऊ नको. फुल गर्दी.
इकडं फक्त लावू नका, इकडून फक्त लावू नका.
आली म्हणा मग.
हा ये जवळ ये, जवळ ये. आता गालाल गाल लाव. हा इकडे बघ. हा हा फोटो बॅनर लावता येईल.
पाठवायचे कोणाला
हा
कसे थोडा क्रॉस बस. हा बस. इकडे बघा समोर. ओके. इकडे बघ. तुमचा घ्यायचा ना फोटो? हा मग पुढे या तुम्ही. हे बघ, खांद्यावर हात ठेव तिथे. हा, थोडं खाली खाली या. दोन्ही पाय खाली. या जवळ या प्रवीण. खाली येतात. समोर इकडे. इकडे बघा समोर.
आराध्या का?
राध्या राध्या.
आराध्या.
दीदीचे हळदीला.
ए नाच.
इकडे बघ. एक काम कर, तिथे गाल दोन्ही खेच. गाल खेच.
तू ओके केला चल.
इकडे बघ समोर.
राकारला राकारला.
इकडे बघ समोर. गालाला हात लाव. हा बस. Okay okay okay.
काय तुम्ही डोलं बघ कुशन लन. हा पनवेलशी डोला नाही रेशमा जाऊन टाका जाईन डोला.
काही नाही, मी नाही गेलो पनवेलला डोला आणायला.
हा का अरे देत देत मेकअप करून दे.
उद्या उद्या करणार आहे उद्या.
हा लई भारी आहे.
भारी.
हा ही कोण झाली? South India dosa, idli dosa. हा बिनकामाच्या मावश्या. ए घाबरवलीस तिला. हा तिला बघ घाबरवली. त्या पोरीने 1500 रुपयाची टी शर्टचा वाटोला लावला.
Okay okay.
हा इकडे बघ घाल बिल बघ इकडे बघ काय या. हा
मामा आहे, मामाला रंगवाला नको.
मामा आता मामाशी सोय करायची काय हालत लावायची?
काय पाहिजे बोल मामाला, काय पाहिजे बोल लगेच.
हा
मामाला नको जाऊ दे, तो बोलत होतो.
बोल बोल.
मामाला पोर द्या. मामाला पोर द्या दे. दोन पोरा झाली तरी, दोन पोरा झाली तरी.
हल्दीशी अर्धा तास झाला फोटो काढताना, आता इकडे आले. हा
बोले ना.
ही मद्राशी भारी आहे.
उसने भी भूल
हा तो घरण बनवला नको सांगू, इथं काय काम केलंस तुम्ही?
बाकर आणला काकाने. इथं आलो पीठ पीठ मल्ला वड्यांचा वड कारलं, पापड्या तळल्या, वड तळलं, पापड तळलं आणि गेलो.
हा हा कानाचा. हा हा अरे मग तिथं पण उठली काय बोलता, आल्यापासून बसली बोलत समजलाय.
कोण बोलताय? चल म्हणा इकडे बाजर बा.
हा अरे तू सांग आवरा काम केला. तर लई पैसा आहे. हा फुल फक्त 500च्या नोटी ठेवल्या. हा अ उकानावाला पाहिजे भारीवाला.
काना बोल ना, यायला वाटाय तिला वाटाय.
नाव पाठ केलास ना? हा वहिनी ना. आता थोड्या वेळात आपला डान्स चालू होणार आहे. मग डान्स होणार ना?
अरे बघ त्याच्याकडे.
डान्स डान्स आपला होणार का नाही?
अरे बघ.
मग
यतकालन्तराते गंगे इमानि देवस्य सुनिष्ठाप्यन्तां मम सकलं द्रव्यामृतकालदेवताभ्यो नमः.
आणि आता रात्रीची डीजेची सोय केलेली आहे इकडे.
चांगलं येतो ना मी?
हा मग हिरो एक नंबर भारी.
चांगलं येतो ना? हिरो दिसतोय ना? कट करायला लागलो बोलता बोलता ना.
हा <laughs> कुठलं डीजे तुमचा का?
तुमचं लक्ष्मण टाकतोय.
नाही.
जाताना होतीस का या?
जत्रा होतो, मी गेलो लगेच 6:30ला.
मग मला तो थोडसच पैसे आणले असशील मग खपला लवकर.
नाही, हजारचे जास्त आणलेलं.
मग पा वा माझी चॅनल झाली असती मग.
मग माझा बर्थडे उद्या.
पाच कवा बड्डे आहे मग happy birthday to you.
उद्या. Thank you.
चल मग.
बाय.
हल्दीशी आलेलो आहे आणि आता आपण झाडा लावू. चला या इकडे. आणि इकडे बघा आपला गार्डन केलेला आहे माती ती टाकून. आणि आता आपण झाडा लावू. ह्यो झाड कुठं लावता? रात्र झाली भरपूर, पण काय तो बोलतो नर्सरीवाला बोलतो संध्याकाळीच लाव. हा झाड जास्वंदीचा आहे.
एक झाड लावून झालेला आहे आपला. आता आपण दुसरा झाड घेऊ. आणि हा आहे टगरीचा, छोटी टगर. हे एकदम छोटी छोटी फुलं येतात त्याच्यावर आणि जी मोठी असतात ती वेगळं असतं झाड. हा छोटी टगरीचा आहे, तो आपण आता इथे लावू. इथे हा लावू. पहिले अरेंजमेंट करताय, म्हणजे कुठचा झाड कुठं लावायचा पहिले आपण ठेवून बघू, नंतर मग लावू. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता आपला दुसरा पण झाड लावून झालेला आहे. आता आपण तिसरा झाड लावू. मायरा, ओ मायरा. चौथा झाड आहे तो जास्त मोठा नाही होत. आणि आपला गार्डन बघण्यासाठी आपला तिवारी शेट आलेला आहे. हाय. चला पण आता यो जास्त मोठा नाही होत, त्याच्यामुळे आपण काय करू, समोर लावू. अजून झाडं आणायचे आहेत, ते पण आपण ती नंतर आणू. सध्या एवढे आणले, ते आता पहिले लावून घेत आहे सगळी. तर चला, आपला गार्डन कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण झाडे लावा, झाडे जगवा.
20 minutes later.
अरे भा माणसं आमचे हल्ल्यापासून धतली.
भूक लागली, भूक लागली.
हा अरे भूक लागली तर रांधलाय बाय.
मग अजून शिजला नाही, शिजला नाही.
हा अर्धा किलो वेफर घालीस
वेपर ना काय मी खाते सल्ली सल्ली खाते सल्ली.
मग? हा मग या काय आहे?
मग वेपर बाजूला घाले,
हा इकडे बा आमच्या ताईसला दमवली हो.
वेपर बाजूला घाले.
हा इकडे बारके बहिणीच बसली खुर्ची आणि इकडे मोठे ताईला कामावर दजवली. हा हा बघ काम करून लढली माणसा. हा लढवली बघ.
कांदा कांदा संपता.
आणि इकडे बघा मित्रांनो, इकडे आता मटण बनवीत लावलेले आहे.
मुंडी मुंडी होतोय.
इकडे काय मुंडी फॉर्म लाव मग तिकडं
हा, सुका चिकन आणि कालजी फ्राय.
आला फुल सोय आहे.
फुल सोय.
हा आणि इकडे पार्टीसाठी पकोडे बनवीत लावलेले आहेत आणि तिकडं मुंडी साफ करीत लावलेली आहे. इकडे नुसतं लेग पीस बघ. हा या काय गावात भेजा.
बघा तो तोच वाटतो. आधी बघा.
अरे शेट, काय पार्टीबद्दल काय बोलायचं तुला?
ए खोकला झाला बया.
हा आवडलेली होत पातारलेली चुरली उरवलेली का?
काय?
हा काय घालतास इकडे बाबा इथं आमचा आग्याची माशी जावली बोलता. आमरा इकडे बघा सुप्रीत भोई बटारा का फुगलाय डोला. पोपटीसाठी शेंगा आणलेल्या आहेत. रेडगर धुंदरावशी चवली. कुठल्या कुठल्या शेंगा आणल्या? चवली का
चवलीच्या, वालाच्या.
वालाच्या? हा पाव किलो.
हो पाव किलो 5 किलो आहे. हो पाव किलो 5 किलो आहे.
अच्छा. इकडे बघा आपली पोपटी चालू आहे, कुकर पोपटी. इकडे बघा मस्त चिकन तलीत लावलेले आहे आणि आमचे तुमचे भाऊ कुक झालेले आहेत. आणि इकडे रेडगरचे भाऊ नुसतं पालटाला आहे, तुम्हाला वाटेल काय भाऊही तलीत लावलेली आहे. धीरज शेठ आणि इकडे आमचा आर्यन शेठ. आर्यन शेठ काय तोंडाला पाणी सुटलं काय?
मग
हा. आणि आमचा आकीबाई चायनीज घेऊन आलेला आहे.
काय ते रेडी होती गेलेले रेडी.
हा अरे भाई वाट आहे आपली.
What बड़े साहब ने फोन किया था बोला.
हा कोण?
बड़े साहब कोण?
मीच तो बरे साहेब भाई, आपलं 14 गावान दबदबा आहे.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
आणि आमची नीरू मॅडम बसलेली आहे पार्टीसाठी. हा तर नीरू मॅडम काय खाशील पहिला, लॉलीपॉप का तंदुरी का चिकन लॉल? हा लॉलीपॉप पटते तुला? चटणीशी खाशील काय अशी? आईला मजा येते मग. तर मित्रांनो आमच्या टेरिसची पहिली पार्टी चालू झालेली आहे आणि मा टेरिसची पहिली पार्टी आणि सर्वजण जमलेले आहेत. आणि इकडे बघा आणि आरुस बघ गालांच्या गाला नसतोय. हा इकडे बघ सुप्रीत बाय बघ, सुप्रीत बाईचा डोला कॉमन आहे.
तू तसं जा मामातला येते मग.
माशी जावली का काय? आणि तिकडे लेडीज पार्टी बसलेली आहे. माणसा बघ, माणसावरती बघ माणसा. हा चावेशी बघ का दीदी. हा वरतीच बघा नाही. अरे वा बाई पाऊस
A few minutes later.
पहिलेच पंक्तीला बसले. हा हा बहिणीच बोलत, बहिणीच का मावशीच? कोण मावशी जी ही मावशी पहिलेच पंक्तीला बसलेली आहे.
मावशी.
हा ना नाही इकडे या सगळ्या मावश्याच बसल्या.
हाजीर तो वजीर.
हा पहिलेच पंक्तीला बसल्या. हा या बघ व हा हे बघा किती सोय करतात भाऊ. हा इकडे भाऊ जेवण वाढता ना इकडे बसल्या मावश्यास. हा इकडे वनीस कोण? वनीस का कोण? मामीस. मामीस मामीस पहिले पंक्तीला बोलल्या होता, काय बोलायचा?
हा?
मांडी वजे तिरा तवते बाला आवळे कोवळे ग सावळे ग आपली लेक मांडे परनवावो मांडी घेतली आपली सखी लेकू वर्ग सखी बाचीचे लग्नासाठी माऊ मांडीवर घेतली आपली सखी भाची मुकी साखर ते कोवळे ग सावळे ग आवळा वर्ग सखे मावशी
मावशीच नाही लढत असत. लर असतस काय लढत असत.
आपली बाची मांडे परनावावो काकी
ए लढत असत लर.
आवळा दे वर्ग मंदाजी आपली नात मांडे.
अख्खी बर्फी तिने हाताने ठेवली. हा ना, आम्हाला चुरा वाटते का? हा ती बर्फी दे ना.
घे ना.
हा हा बा, अख्खी बर्फी. हा हा इकडे बा. हा किती हुशार आहे ती. अख्खी तिने ठेवली ना, चुरा आम्हाला वाटतंय.
पोरीला, माझ्या पोरीला जेवली नाही.
हा हुशार आहे रे मायरा शेठ.
झोपली घरात.
अ मायरा काय मोबाईल वर? हा लढलीस का नाही?
मला नाही लढायला.
का लढता नाही आहे? बेबी कशी लढली?
नातीच बघा काम केलंय ना.
ही पण नाही लढली.
मी माझ्या लग्नात नाही लढ, मी माझ्या लग्नात नाही लढ.
ये अच्छा
काय?
The next day.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत लगीन लावायला. आणि आपल्या करवल्या बघा नटलेल्या आहेत, फुल मेकअप केलेले आहे. मेकअप मॅन कोण आहे?
Self makeup,
रस का तिथे हा?
parlour, parlour Rasika makeover.
गावात टॉपची मेकअप आहे. हा एक नंबर चिकन आपला श्रीवारी दिसते. हा गो बघ निसता 50 तोला. हा आता चेन निकली तर 5 चकला किती का?
अरे कहना क्या चाहते हो?
91,000 झाला. हा, 91,000 झाला बघ. ही कोण आहे का आवाज टेटिंग मार्के टॉपची दिसते ही बोल. पण ऐकोनी ऐकोनी हा भाची लागली नाही, टॉपची दिसतय. हरवली तुम्हाला. हा झाला तवरी बरं दिसतंय ना, नापुसतय. हा हिरोईन दिसतय. चला आता अर्ध्या वाटानं आम्ही पोचलेलो आहो. गाडीने जावं लागतं आता चालत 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 चाललो. अरे ऑडी बुक केली ती पण ड्रायव्हर आला.
अच्छा.
ड्रायव्हरने फसवलं आम्हाला. आता चालत चाललो. हो, जेवायला झाला नाही शिवाय चावल. हा हो.
आणि आता आमच्या युट्यूबर आमची खास मुलाखत लग्ना समारंभात. आता हे आम्ही अक्षता संपलेली नाही म्हणून आम्ही मांडवाच्या एका दराजवळ सोडून दिलेले आहेत, कारण ती परत घेऊन जाऊ शकत नाही. आणि अशा प्रकारे आमचं कशिशचं लग्न लागलेलं आहे. आणि आमचे मंगल अष्टक बोलायला त्यांचे मामा पण.
तर अशा प्रकारे कशिशचा लग्न झालेलं आहे आणि व्हिडिओ पण पूर्ण झालेले आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा और शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आता पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटू. सध्या चला, बाय बाय.